अब्रामाचे मिसर देशात वास्तव. उत्पत्ती बारावा अध्याय दहा ते वीस वचनपर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. दहा. पुढे देशात दुष्काळ पडला तेव्हा काही दिवस मिसरात जाऊन राहावे म्हणून अब्राम तिकडे निघून गेला, कारण त्या देशातला दुष्काळ फार तीव्र होता. अकरा. तो मिसरात प्रवेश करणार तोच तो आपली बायको साराय हिला म्हणाला, पहा, तू दिसायला सुंदर स्त्री आहेस हे मला ठाऊक आहे. बारा. तुला मिसरी लोक पाहतील तेव्हा ही ह्याची बायको आहे असे म्हणतील आणि मला मारून टाकून तुला जिवंत ठेवतील. तेरा. तर मी याची बहीण आहे असेच तू सांग, म्हणजे तुझ्यामुळे माझे बरे होईल आणि तुझ्या योगे माझा जीव वाचेल. चौदा. मग अब्राम मिसर देशात जाऊन पोहोचला तेव्हा ती स्त्री फार सुंदर आहे असे मिसऱ्यांनी पाहिले. पंधरा. फारोच्या सरदारांनी तिला पाहून फारोजवळ तिची प्रशंसा केली आणि तिला त्याच्या घरी नेऊन ठेवले. सोळा. तिच्यामुळे त्याने अब्रामाचे बरे केले आणि त्याला मेंढरे, बैल, गाढव, दास, दासी, गाढवी व उंट मिळाले. सतरा. तरी अब्रामाची स्त्री साराय हिच्यामुळे परमेश्वराने फारो व त्याचे घराणे यांना भारी पीडा भोगायला लावली. अठरा. तेव्हा फारोने अब्रामाला बोलावून म्हटले, तू मला हे काय केलेस? ही तुझी बायको आहे हे तू मला का नाही सांगितलेस? एकोणीस. ती तुझी बहीण आहे म्हणून तू मला का सांगितलेस? मी तिला आपली बायको करण्यासाठी माझ्याकडे ठेवले होते. तर आताही पहा, तुझी बायको हिला घेऊन जा. वीस. तेव्हा फारोने आपल्या दासांना त्याच्या संबंधाने हुकूम केला आणि त्यांनी त्याची बायको व त्याचे जे काही होते त्यासह त्याला वाटेला लावले. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पहा, जगाच्या शेवटपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करू. आमेन.